म्हणायला खोटं आहे का त्याचं? त्यानं आदेश केलाय हो, ह्या शरीरावर कुणी प्रेम करावं, इतकं शरीर वाईट आहे का म्हणते. त्याचं काय चुकलं? पण ही कळूनच घेत नव्हती, नुसतं तेवढं सांगते. म्हणून मी सुद्धा माईक पासून लांब म्हणत असतो. मग गात्यात हाय, गात्यात हाय, पण करू काय? हा, त्याच्या पुढे जाऊन म्हणले, अरे तुका म्हणे आयुष्या जाती आणि काय उंच फणारे पाहवती. हा, पांढऱ्या मेळ्याला गिऱ्हाईक नाही. भेळवाल्याच्या गाड्यापाशी पाच वाजता जाऊन बघा की, जरा हळद लावू द्या, मीठ लावू द्या, जरा ढवळू द्या. हा, त्याला लय गिऱ्हाईक. आणि पांढरा नेवा नुसतं ऐकू दे, गिऱ्हाईक लागणार नाही. त्याला मी कायम सांगतोय भेळ करत जा. ही म्हणतो मला पेरायला, अरे पेरायचं असते कसं, करड्याचा पट्टा गोड दिसेल ज्वारीत म्हणून आंबाड्याचा गोड दिसेल, ती कुठं तर बांधाच्या कडेला टाकत असते. हा, यालाच म्हणले, उसात जर एरंड उगवला, अरे उसाची सर ह्या एरंडाला येईल का? येईल का? पण इरून लय महाग आहे. पण त्याला टोचलेलं सुद्धा नसतंय, ती कुठं तर बांधाला वटीतनं पडलेला असते. हा. अरे कुठे वाकड कुठे शालू, आणि ही शालू शेजारी सोबल का? हा हा, बोल म्हणतो मला, बोल बोल म्हणतो. रडायला रडायला चांगला आहे म्हणतो, रडायला मी रडायला चांगला आहे होय. हा, जागी कोल्हापूरला म्हणतोय मला पहिलवान. हम्म, मग सांगितलंय कोंबडीची दादागिरी उकून द्यावं भारुडा का असेल ती. खेळ खेळत पोर करशील तू भांडाने, माणसाला सुद्धा कळलं नाही पाहिजे चाल कुठली आहे. खेळ खेळत पोर करशील तू भांडाने, हित भारूड होऊ दे तोडीला तोड नियमाने, होऊ दे नियमाने, होऊ दे नियमाने, भारूड गातो मी प्रेमाने, होऊ दे नियमाने, भारूड गातो मी प्रेमाने,
होऊ दे नेमान भारुड गातो मी नेमान, होऊ दे नेमान भारुड गातो मी नेमान.
हो, उगा तुला वैशी झलक धावतोय. अरे भरलं तुझं वार रे,
अरे भरला तुझा वार राज,
मी तुझा माळ करी रे, तुझ्या एका नामासाठी माझं काळीज झुलत. ए विठ्ठला, जेव्हा बघतोच तू माझ्याकडे, मला वारकरी झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतोच तू माझ्याकडे, मला वारकरी झालं.
ए जेव्हा बघतो तू माझ्याकडे, मला वारकरी झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतो तू माझ्याकडे, मला वारकरी झाल्यासारखे वाटते.
भरलं तुझं वारण मी तुझा वाळ, तुझ्या एका नामासाठी माझं काळीज जुळते. ए विठ्ठला, जेव्हा बघतोच तू माझ्याकडे मला वारकरी झाल्यासारखं वाटत. जेव्हा बघतोच तू माझ्याकडे मला वारकरी झाल्यासारखं वाटत.
बघतोस तू माझ्याकडे, मला वारकरी झाल्यासारखे वाटते. बघतोस तू माझ्याकडे, मला वारकरी झाल्यासारखे वाटते.
ना येऊ द्या. हा, माऊली भजनी मंडळ यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं. ही दुसऱ्या गाडीचं त्याल निघालं. अरे काम बी तसं करावं लागते हो. हा, मला मग तू ती आज अर्गनच नीट आणली नाही, ती बारकीच पिल्लू आहे. अरे इच्चू बारकाच असतो पण ठणका त्याचा लय वाईट आहे. बरोबर आहे का? हा, तू आता काय करायचं माहित आहे का?
खाली बस आता.
बानू बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठला गाव करी. देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी. हा
बोलाय लागलाय बानोला गाव माझं जेजुरी. देव बोलाय लागलाय बानोला गाव माझं जेजुरी.
जाताना देव बनून गेलाय निवळ म्हातारा,
देव निवळा म्हातारा, देव निवळा म्हातारा.
हात धोतर हातात काठी कानान भैरा,
देव कानन भैरा, देव कानन भैरा.
डुगु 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 म्हणाल ती दाढी पांढरी, डुगु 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 म्हणाल ती दाढी पांढरी. देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी.
बोलाय लागलाय बाजूला गाव माझं जेजुरी. देव बोलाय लागलाय बाजूला गाव माझं जेजुरी.
धनगर सारी बसली होती मिळून पारावर,
धनगर सारे मिळून बसले होते पारावरी. हातात काठी घेऊन त्यांना राम राम करी. लाडी गोडी लावून म्हणे ठेवा मला चाकरी. लाडी गोडी लावून म्हणे ठेवा मला चाकरी. देव बोलाय लागलाय बानोला गाव माझं जेजुरी. देव बोलाय लागलाय गाव माझं जेजुरी, देव बोलाय लागलाय गाणं गाव माझं जेजुरी.
ही गाणं आम्ही मौज मध्ये घेतलं होतं आणि माणसं कमी होती. आणि एक पोराचा खांडवा खांडवा आला, म्हणली नेमकं इथं काय चाललंय बघूया म्हणली. मी त्याच्या निमित्तानं तर तकडे हळदी लागलेल्या असल्या लगा बरं चाललंय म्हणते ती. बरोबर आहे का? आता हळदी तर लागल्या, नेमकं इथं काय आहे म्हणून तरी येते विचार. हा, तू ग मला नाव ठेवा लागला, हे असं रडायचं नसते तसं. अरे तसं रडल्याशिवाय मानपान मिळतच नाही, नाहीतर ह्याला कोण हाय का नाही म्हणते. उग उग ह्या तर पदर मोड सूर काढावं लागतो या. हा, म्हणून आता लय माझं बी झालं बी. तू म्हणशील मला काय शिल्लक ठेवते का नाही, धोरणी लागले काय तुझं तुझं शिल्लक आहे तुझं, तुझ्यात माझ्यात पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे, बरोबर आहे का? पण तुला आज जरा जाचना मगच मी सांगितले. हा, का तर चाली लावल्याशिवाय भारुडकार जुन्या गाण्याला मार्केट नाही आलं. असली कला तर चला, नाही तर बिगर नारळाचा हला म्हणते. मला एक जणांनी मगाच फोन करून सांगितलं, इथं बी कायदा लय कडक आहे, काम चांगलं झालं तर ती मेन मालक आहे ती नारळ देतोय. खरं आहे खोटं आहे? पण तू तर खेळ करून येणार म्हणला, नाहीतर नारळ द्यायला सुद्धा ती मालक तुला कोणी सांगितलं त्याकडचा? ही माझ्या जोडीदारानं सांगितलं बट्टू शिंगाड्यान मला. खरं खोट आहे? हा हो हो आथम हा हा साडेसाती झाले ही. आणि कार्यक्रमाला येताना आईचा थोडा आशीर्वाद घ्यायला लागतो. उगा मला जगात बाहेर म्हणा, काय करावं ताकद पोचवा तर आईनं पोचवा, तू बारा देवाला जा. हे कलियुग आहे, वार बदलला का देव बदल देते, बरोबर आहे का? वार बदलला का? हा, तुला अजून इकडं का माहित नाही आमचा. हा, तसं नवा ढोल्या ओहो, कुंती मातेला पुत्र झाला रे सूर्याच्या तेजानी. बरोबर आहे का? त्या वेळेला विचार पडला होता, सत्य सांगण्याला लागली होती बोलायला. काय झालं त्या वेळेला?
आला.
असं येड्यात काढतो मग लोक सगळी.
काय झालं असेल त्या वेळेला दादा?
शिवाजी म्हणली, सत्यवान गावड्या म्हणला, सत्यवान गावड्या
म्हातारीचा फोन आला आवड.
आला असेल बारा पुढे भास्कर बाबा, अकरा दिवस येजणे म्हणले. आता कसा होय म्हणून तर एखाद्या गावाला जोला दिला तर दिवस उगाय गाडी तिचं बी बरोबर आहे, आला असेल म्हणून येऊ द्या. नाव सांगा. भगवानराव ढेमरे यांच्याकडून सुद्धा एकावन्न रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद. त्यांनी सांगितलंय अकरा अकरी दूध पिऊन चालत नाही, गाडणीचं दूध घट असतंय, ते पचायला लय जड जातंय, बरोबर आहे का? हा म्हणून आला हित आला तुझ्या सामन्याला हानी तुर टोला, तुझ्या सामन्याला हानी तुर टोला, तुझ्या सामन्याला हानी
ए तुझ्या सामन्याला हाने तोर ढोला, तुझ्या सामन्याला हाने तोर ढोला, तुझ्या सामन्याला हाने तोर ढोला,
आणि तू ही कन टोला, तुम्ही वरच्या वर गेला, ए मी आणि तू ही कन टोला, तू ही कन टोला, तुम्ही वरच्या वर गेला झला, पर संभाल तुझ्याला राहणं, पर संभाल तुझ्याला राहणं, आला आला तुझ्या सामान्याला हानी तुर, तुझ्या सामान्याला हानी तुर टोला, तुझ्या सामान्याला हानी तुर.
तुझ्या सामन्याला हाने तोर ढोला, तुझ्या सामन्याला हाने तोर ढोला, तुझ्या सामन्याला हाने तोर ढोला.
ही सामन्याला आहे, बाकी काय नाही. रागाला जात चाला, रागाला जाऊन चालत नाही. ती उषा चव्हाण सुद्धा दादा कोण केला म्हणली, जाऊ नका राग राग, जाऊ नका राग राग, माझ्या मागे या, भारुडाला भारुड माझ्या कोणीतरी द्या, ए भारुडाला भारुड माझ्या कोणीतरी द्या, हो हो भारुडाला.
ए भारुडाला भारुड माझ्या कोणीतरी द्या, भारुडाला भारुड माझ्या कोणीतरी द्या, भारुडाला भारुड माझ्या कुणीतरी द्या.
जाऊ नका राग राग माझ्या मागे याना, जाऊ नका राग राग माझ्या मागे याना, जाऊ नका राग राग माझ्या मागे याना, जाऊ नका राग राग माझ्या मागे. भारुडाला भारुड माझा.
तरी द्या. भारुडाला भारुड माझ्या कुणीतरी द्या. भारुडाला भारुड माझ्या कुणीतरी द्या.
मामा म्हणायलाय.